नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला तीन प्रकारचे ब्लाऊजची बॅकची डिझाईन जे आहे म्हणजे कशा पद्धतीने डिझाईन कट करायचे आहे. बऱ्याच जणींना नवीन ब्लाऊज शिकत आहेत, त्यांना परफेक्ट पाठीमागील डिझाईन जे आहे ती कट करता येत नाही. तर तुम्हाला तीन प्रकारच्या डिझाईन जे आहेत ती मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच बॅक साईडला डिझाईनचे गळे जे आहेत ते कशा पद्धतीने कट करायचे आहेत ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. तसंच आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला रेडीमेड ब्लाऊज कटिंग पाहिजे आहे त्यांनी खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुमच्या घरपोच परफेक्ट पेपर कटिंग ऑर्डर करू शकतात. तर त्याची प्रोसेस काय आहे ती सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये व्हॉट्सअपला माहिती मिळून जाणार आहे. मेन म्हणजे आज तुम्हाला ते शिकायचं आहे की नवीन खूप साऱ्या नवीन महिला आहेत त्यांना पाठीमागील जे गळेचे आकार जे आहेत ती कशा पद्धतीने डेली वेअरसाठी तुम्ही गळेचे आकार देऊ शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण एकाच म्हणजे कस्टमरची ब्लाऊज असतील तर त्यावेळेस आपल्याला तीन प्रकारचे डिझाईनचे गळे काढायचे आहेत. बॅक डिझाईन जे गळे जे आहेत ते आपण इथे पाहू शकतात. बॅक साईडचा मी हा पार्ट जे आहे ती तीन घेतलेले आहेत. तर आपण तीन प्रकारचे गळे जे आहेत ती पाहणार आहेत. आपण अगोदर एक पाहणार आहे, त्यानंतर दुसरा आणि त्यानंतर तिसरा, असे आपल्याला तिन्ही ब्लाऊजचे गळे जे आहेत ती डेली वेअरसाठी तुम्ही अशा पद्धतीने गळेची कटिंग करून घेऊ शकतात. आता आपण पहिला जो आहे तो घेणार आहे. तर इथे पाहू शकतात हा पहिला गळा जो आहे तो आपल्याला बऱ्याच जणींना पान आकार देता येत नाही, तर सोप्या पद्धतीत तुम्हाला पान आकार सांगणार आहे. तर पाहू शकतात इथे, तर इथे आपण हा जो आहे तो 42 साईजचा माप आहे. तर आपण इथे गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.5 आणि पूर्ण गळा उंची जी आहे ती घेणार आहेत आपण इथे 11. त्यानंतर खालच्या साईडनेही आपण 2.5 वर मार्क करायचा आहे आणि हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार केला की आपल्याला इथून काय करायचं आहे, इथून 3 वर 1 मार्क करायचा आहे आणि हा जो भाग आहे आपला हा किती आहे 8, 8च्या निम्म करायचा आहे आपल्या 4. तर आपल्याला या साईडने अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि या साईडने 1 इंच बाहेरच्या साईडने घ्यायचं आहे. ओके, आणि इथून काय करायचं आहे आपल्याला, इथून घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच.
तर अशा पद्धतीने आपण हा पानगळा जो आहे तो काढणार आहे. आता हा पॉइंट आपल्याला इथे गोल आकार असा मिळवायचा आहे आणि इथून आपल्याला हा पॉइंट जो आहे तो इथे मिळवायचा आहे आणि हा पॉइंट आपल्याला इथे मिळून असा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला डीप गळा जो आहे तो आपला अशा रीतीने पानगळा जो आहे तो आपला होत असतो. आता हा आपण कट करून घेणार आहे. तर पाहू शकता डीपमध्ये आपला हा पानगळ्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने झालेला आहे. आता हा झाला आपला पहिला. आता आपण घेणार आहे दुसरा. तसंच आपल्याला सेम घ्यायचा आहे. आळी गळा रुंदी, गळा उंची 11, इथूनही आपल्याला 2.5 आणि हा पूर्ण अशा रीतीने. आता आपण सेम आपल्याला काय करायचं आहे, इथून 3 वर 1 मार्क करायचा आहे आणि हा जो पॉइंट आहे आपला निम्मा. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, हा पॉइंट इथे घ्यायचा आहे, हा पॉइंट आपण इथे अर्धा इंच इकडच्या साईडने घेणार आहे आणि याच्यामधला आपल्याला निम्म करायचं आहे. याच्यामधला आपल्याला 4चं निम्म करायचं आहे 2 आणि 2 पासून आपल्याला बाहेरच्या साईडने 1 घ्यायचं आहे अशा रीतीने. आता आपण याला आकार देऊन घेणार आहे आणि इथून आपल्याला फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा आकार जो आहे तो परफेक्ट तुम्हाला अशा रीतीने द्यायला आला पाहिजे. आता हा आपण कट करून घेऊ.
तर पाहू शकता हा आपला या पद्धतीने वेअर केल्याच्या नंतर खूप छान मध्ये असा पसरून हा गळा दिसत असतो. हा आपण आता साईडला ठेवून देऊ. आता घ्यायचा आहे आपल्याला हा आता डीपमध्ये काढायचा आहे. हा गळा जो आहे तो आपल्याला डीप नेकमध्ये गोल गळा काढायचा आहे. तर आपण सेम 2.5, त्यानंतर गळा उंची 11 आणि इथून बी 2.5 घ्यायचा आहे आणि हा बॉक्स तयार करायचा आहे. अशा रीतीने हा आपण बॉक्स तयार केलेला आहे. तर आता हा किती आहे आपला, सेम आपल्याला 3, 3च्या आतमध्ये घ्यायचा आहे अर्धा आणि हा जो भाग आहे 8, 8चा मध्य घ्यायचा आहे आणि मध्यापासून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता इथून आपण मटका आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हा मटका आकार आपला झालेला आहे. याला तुम्ही डीपमध्ये जरी गोल आकार जरी काढला तरी अशा रीतीने तुम्ही गोल आकार देऊन घेऊ शकता. तर हा आपण कट करून घेऊ. अगदी सहजपणे तुम्हाला कोणालाही अशा पद्धतीने हे आकार जे आहे ती परफेक्ट द्यायला आली पाहिजे. तर अशा रीतीने आपला हा मटका आकार जो आहे तो झालेला आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे 3 ब्लाऊजची गळे जे आहेत तर डेली वेअरसाठी तुम्ही अशा पद्धतीने हे तिन्ही गळे तुम्ही यूज करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.